मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. बुधवारी कार्यालय अवकाश असतो, कामकाज बंद असते. आपणाला मला भेटायचं असेल प्रत्यक्ष तर अगोदर मोबाईल करून यावं, नंतरच यावं. रावेरगाव हे भुसावळचे पासून 35 किलोमीटर अंतरावर, जळगावपासून 85 किलोमीटर अंतरावर, बऱ्हाणपूरपासून 20 किलोमीटर अंतरावर आणि रावेर स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर आणि बस स्टँडपासून 2 मिनिटाच्या अंतरावर माझं कार्यालय आहे. रावेरमध्ये आल्यावर सराफ बाजारात अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन आपण माझ्याविषयी चौकशी करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या कार्याचा विषय मला 2-3 ज्योतिषांनी विचारलेला आहे, त्यामुळे त्यांच्या नुसार मी आज मार्गदर्शन करणार आहे. एक पहिले ज्योतिषी आहे वसंत पंडित नाशिकचे, दुसरे ज्योतिषी आहे सुरेश माझ्याच नावाचे जे आहे ते इगतपुरीहून आलेले आहे, ते पण ठाण्याला राहतात. त्यानंतर तिसरे ज्योतिषी आहे दादरचे उमाकांत भार्गव. अशा या ज्योतिष महात्म्यांच्या सांगण्यावरून मी आजचा कार्य सुरू करतो आहे. कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. कुंडली मिलन म्हणजे काय असा त्यांचा प्रश्न होता ना. कुंडली मिलनामध्ये काय काय बघावं लागते? कुंडली मिलनामध्ये प्रत्यक्ष दोघांच्या जन्मकुंडल्या बघाव्या लागतात आणि जन्मकुंडलीच्या आधारावरून आपल्याला विवाह कुंडली काढाव्या लागतात. विवाह कुंडली काढली की ह्या दोघांचं कितपत जमेल ते आपल्याला बघायला मिळते, योग आहे की नाही हे बघायला मिळते. आणि त्याच्यानंतर मग संततीची कुंडली, वंशाची कुंडली ज्याला म्हणतात ती वेगळी काढावी लागते. मग यांना संतती होणार आहे की नाही. त्याच्यानंतर मग यांच्या स्वभावाची कुंडली आपल्याला काढावी लागते. ती स्वभावाची कुंडली काढली म्हणजे दोघांचा, मुलाचा आणि मुलीचा जो विवाह इच्छुक आहे त्यांच्या स्वभावामध्ये अंतर आहे का, विरोधाभास आहे का, मैत्री आहे का, सख्य आहे, हे आपल्याला बघावं लागतं. असं बघत असताना एक आता मी नवीन एक त्याच्यामध्ये भर टाकली आहे सासू सुनाच्या संबंधाचे. कारण आजकाल वर्तमान स्थितीमध्ये सासू सुनाचे संबंध हे फारसे चांगले दिसून येत नाही आहे. म्हणून माझ्या मते मी तर असंही म्हणेल की याच्यापुढे जर जे इच्छित वर वधू आहे यांची कुंडली मिळण्यापेक्षा सासू सासऱ्यांची कुंडली मिळवणं अत्यंत गरजेचं आहे असं मला भासू लागलं आहे. कारण वृद्धापची संख्या फार आहे. म्हातारे लोकांना, सासू सासऱ्यांना फार त्रासदायक घराघरामध्ये दिसून येत आहे आणि मग ते पीडित अवस्थेत कसे तरी जगत आहे. याला कारण एकमेव आता आपण जे सूनबाई आणतो तिच्या आपण चौकशी करूनच आणायला पाहिजे. पूर्वी मामकूळ बघत होते, पावलाचे ठसेही बघत होते. पूर्वीचा तो काळ होता, तो योग्य होता असंच मला आजही वाटू लागलेलं आहे. परंतु आजच्या सुशिक्षित सुना आहेत, त्यांनी सासू सासऱ्यांना समजून घ्यायला हवं. असू द्या, ते असले असताना हे आपल्याला बघावं लागते. त्याच्यानंतर याच्यामध्ये गुणमिलन होत नाही. गुणमिलन हे शास्त्रविद्या नाही, शास्त्राला मान्यता नाही. त्यानंतर हा विवाह टिकेल की नाही हे बघायला पाहिजे शेवट पावतर. असं असताना त्याच्यामध्ये मात्र विरोधाभास हे नको. आणि आरोग्याची पत्रिका पण याच्यामध्ये बघायला पाहिजे. एक आरोग्याची पत्रिका दोघांची वेगवेगळी काढायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये यांचं आरोग्य किती आहे, काय आहे, गर्भावस्था कशी राहील येणाऱ्या मुलीची आणि मुलाचा हार्मोन्स कितपत टक्के आहे, काय आहे, तो परिपूर्ण आहे का कमजोर आहे, शारीरिक शक्ती कशी आहे हे पण बघायला हवं. पूर्ण आयुष्य आहे, आयुष्यमानाची कुंडली आहे की नाही. आणि याच्यामध्ये एक तुम्हाला अजूनही सांगतो आम्ही, याच्यामध्ये एक असं सांगतो की मुलगी जर मुलाच्या घरामध्ये जाणार आहे तर ती कुठल्या स्थानामध्ये राहील. ती जर अष्टम स्थानामध्ये गेले तर तिथे तिथे निश्चितच आयुष्य कमी होते. ती अनारोग्याच्या ठिकाणी गेले तर ती आरोग्याने पीडित होते. ती धनाच्या ठिकाणी गेले तर ती धनसंपन्न त्या ठिकाणी राहते. ती भाग्याच्या ठिकाणी गेले म्हणजे विवाहाच्या नंतर भाग्योदय होतो, ज्याला आपण लक्ष्मीची पावले म्हणतो. ती लाभाच्या ठिकाणी गेले म्हणजे त्याचा काही उद्योग असेल, पगार नोकरी वगैरे असेल तर त्याची नोकरीत बढती होईल, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये लाभ मिळण्याचे प्रमाण वाढेल, असं असते. कारण येणारी जी ही जी सुनबाई असते ती लक्ष्मी असते, एवढं मात्र नक्की असते. लक्ष्मी आहे आणि तिला सुखात ठेवण्याचं कामही सासू सासऱ्यांचं आहे. सासू सासऱ्यांनी प्रेम भरपूर द्यावं सुनांना, हे पण तितकंच खरं आहे, कारण ती आपली वंशजाती आहे हे समजून घ्यायला हवं. आणि सुनांनी पण समजून घ्यायला हवं की आपल्याला जे सौभाग्य मिळालं आहे ते सासू सासऱ्यामुळे मिळालेलं आहे. सासू सासरे नसते तर तुम्ही सौभाग्यवती कसे झाले असतात? हा एक मनापुढे प्रश्न तुम्ही निर्माण करून त्याप्रमाणे वागायलाही हवं आहे. ते तर दोघांच्याही जन्मकुंडलीमध्ये मिलनामध्ये हा असं आपल्याला बघावं लागते. हे जेवढं बघता येईल तेवढं थोडं आहे, परंतु याला जाणकार ज्योतिषी हवा असतो. बहुतेक काय करतात की गुणमिलनाच्या भरोशावर विवाह ठरवतात आणि मग घटस्फोट होतो, कोर्ट कचेरीचे होते, पैशाची देवाणघेवाण होते आणि मग काही मुलाकडचे मुलीचे दोष दाखवता, मुलीकडचे मुलाकडचे दोष दाखवता, मग दुधवरचा शिक्का मिळतो आणि पुनरपी विवाह होण्याला कठीण समस्या जाते. जे पहिले असते ते गोड असते हे लक्षात घ्या. पहिली सुनबाई ही लक्ष्मी आहे हे पण लक्षात घ्या. म्हणून सुशिक्षित लोकांनी आणि सर्वांनीच गुणमिलन न करता कुंडली मिलन करूनच घ्यायला हवं, जेणेकरून आपला संसार, आपला मुलाबाळांचा संसार हा सुखाचा होईल. कारण दोघांनाही त्रास होणार आहे. जर घटस्फोट झाला, दुरावा झाला, मुलगी माहेरी निघून गेली, माहेरी कित्येक वर्ष राहिली, काही महिने राहिली, काही दिवस राहिली, तरी तो त्रास, मानसिक त्रास आईवडिलांना होतो. आणि म्हणून आईवडिलांनीसुद्धा आपल्या मुलामुलींचा विवाह ठरवताना कुंडली मिलन करूनच विवाह ठरवला हवा, एवढं माझं सांगणं आहे. पुन्हा पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्याचा समापन करूया. पुढच्या व्हिडिओत नवीन विषय घेऊन भेटूया.